आज आपण झटपट होणारा छोट्या भुकेसाठी मस्त असा एक नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच प्रचंड आवडतो. अतिशय झटपट बनवून होतो, कमी साहित्यामध्ये होतो आणि चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागतो. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. पण त्याच्या अगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. त्याचबरोबर फेसबुकवर देखील आपल्या पेजला फॉलो करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आपण मस्त असा मुरमुऱ्यांचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहोत. हा अगदी कमी साहित्यात आणि झटपट होतो. इथे आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तळण्यासाठी तेल घालणार आहोत. हे बऱ्यापैकी आपण पावशेर तेल घातलेलं आहे. हे तेल छान गरम झालं की एक बाऊल भरून आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. ते शेंगदाणे छान असे तळून घेणार आहोत. आपला गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. मंद आचेवरती शेंगदाणे छान तळून घेऊयात. अशा प्रकारे शेंगदाण्याचा रंग झाला की आपण काढून घेऊयात. शेंगदाणे काढल्यानंतर त्याच्या टेम्परेचरमध्ये अजून शेंगदाण्याचा रंग थोडासा बदलतो. याच्यानंतर एक वाटी आपण खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, चिरून घेतले आहेत, उभे काप करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे हे जास्त पातळही नाही आहेत काप आणि जास्त जाडही करून घेतले नाही आहेत. अशा प्रकारे या खोबऱ्याच्या कापांचा रंग बदलला की आपण हे काढून घेणार आहोत. हे लक्षात ठेवायचं आहे की हे काढून घेतल्यानंतरही याचा कलर आपला खोबऱ्याचा थोडासा बदलणार आहे. हे सर्व काढून घेऊयात. हे असं मस्त खरपूस असं तळून घेतलेलं आहे. हे काढून घेतल्यानंतर आपण याच्यातलं थोडं तेल कमी करणार आहोत आणि त्याच्यामध्ये 2 चमचे आपण मोहरी घेतलेली आहे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. हे छान असं तडतडून द्यायचं आहे. तडतडल्यानंतर इथे साधारण 2 मध्यम आकाराच्या गड्डे आपण लसणाचे घेतलेले आहेत, ते सोलून ते चिरून घेतलेले आहेत. तुम्ही हे ठेचूनही घेऊ शकता, याची चव खूप भारी लागते. याच्यानंतर कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. त्याच्याप्रमाणेच डाळवं घातलेलं आहे, 2-3 चमचे आपण हे डाळवं घातलेलं आहे. याच्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे छान असं मस्त तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. याच्यानंतर 1 चमचा बेडगी मिरची पावडर आपण घातलेली आहे. बेडगी मिरची पावडर जास्त तिखटही नसते आणि रंगही छान येतो. याच्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे आपण कढीपत्ता घालायचा आहे. इथे आमच्याकडे जास्त कढीपत्ता आवडतो म्हणून मी 1 वाटी इथे कढीपत्ता घातलेला आहे. मंद आचेवरती आपण हे सर्व छान मिक्स करून घेणार आहोत, हलवून घेणार आहोत आणि छान असा कढीपत्ता कुरकुरीत झाला की बाकीचं साहित्य घालणार आहोत. जे आपण शेंगदाणे आणि खोबरं छान असं तळून घेतलं होतं ते आपण घालणार आहोत. हे छान हलवून घेऊयात.
हे छान असं मिक्स झालं, सर्व रंग हळदीचा याला छान असा लागतो, लाल तिखटाचा फ्लेवर याच्यामध्ये येतो. आता या कढईमध्ये जास्त जे मुरमुरे आहेत ते बसणार नाही आहेत, म्हणून मी अर्धा याच्यामध्ये हा मसाला घेतलेला आहे. हा मसाला आपण छान असा मस्त परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मुरमुरे घालायचे आहेत. इथे 2 बाऊल मोठे आपण पाहू शकता, मी इथे मुरमुरे ॲड केलेले आहेत. हे 2 वेळा मी छान असं मस्त याचा चिवडा करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. आपला चिवडा खूप भन्नाट आणि भारी होणार आहे, खूप टेस्टी होणार आहे. अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. साधारण 2 चमचे छोटे पिठी साखर मी इथे ॲड केलेली आहे. त्याचबरोबर चवीपुरता पण मीठ घालणार आहोत. मीठ आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरती जे मुरमुरे आहेत ते खरपूस होतात, खमंग होतात. असे आपल्याला हे सतत हलवत राहायचे आहेत, नाहीतर हे खाली लागण्याची शक्यता असते. अशा प्रकारे हे 2-3 मिनटं असं छान परतून घेतल्यानंतर आपले मुरमुरे खरपूस मस्त असे होतात. आणि अशा प्रकारे 2-3 मिनटंच हलवल्यानंतर 10च मिनटात हा आपला मस्त असा चिवडा तयार झालेला आहे. आपण पाहू शकता अतिशय झटपट रेसिपी आहे, पटकन होते आणि चव म्हणाल तर एकदम भन्नाट लागते. चला तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला सगळ्यांना कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.